Amravati शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे तृतीयपंथी समुदायाकरिता आरोग्य मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सदर केंद्राचे उद्घाटन तृतीयपंथी गुरु प्रवीण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, गुरु गुड्डी, हेमंत टोकशा, जिल्हा विधी प्राधिकरणाच्या ॲडव्होकेट वरुडकर, अंजली देशमुख, राजेंद्र साबळे, राजेश तुपाने, किंजल रेखा पाटील, ममता काजल गुरु मारिया जान, पूजा तेलमोरे, राशी मोगली, खुशी राजेश तुपाने प्रामुख्याने उपस्थित होते. सदर केंद्र हे तृतीयपंथी समुदायाला कुठल्याही प्रकारची अडचण न येता त्यांना आरोग्य सुविधा मिळाव्यात याकरिता हे केंद्र सुरू करण्यात आले असून सदर केंद्रामध्ये आरोग्य सेवेसोबतच इतर माहिती सुद्धा या केंद्रामधून प्राप्त होणार आहे. या प्रसंगी उद्घाटनपर भाषणात गुरु प्रवीण यांनी सर्व तृतीयपंथी समुदायाला शासकीय योजनांचा लाभ घ्यावा तसेच आवश्यक असे ओळखपत्रे जसे Aadhaar card, ration card, Abha card इत्यादी प्राप्त करून घेण्याचे आवाहन केले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे यांनी तृतीयपंथी यांना समाजाने आता दूर न लोटता जवळ करावे आणि समुदायाबाबत असलेले गैरसमज दूर करावे, कारण आता तृतीयपंथी समुदाय आता फक्त मागणाराच नाही राहिला तर सामाजिक कार्यामध्ये आता हा समुदाय पुढाकार घेत आहे असे सांगितले. या प्रसंगी उपस्थित तृतीयपंथी समुदाय तसेच एच I V संक्रमित व्यक्ती व जोखीम गटातील महिला आणि पुरुष यांना जिल्हा विधी प्राधिकरणातर्फे कायदेविषयक मार्गदर्शन ॲडव्होकेट वरुडकर यांनी केले आणि एच I V कायदा दोन हजार सतराच्या प्रचार आणि प्रसार होण्याच्या दृष्टिकोनातून एका विशेष मोहिमेची सुरुवात येथे काही दिवसात जिल्हा विधी प्राधिकरण करेल असे सांगितले. या प्रसंगी बोलताना हेमंत टोकशा यांनी सर्वांनी औषधोपचार नियमित घ्यावा जेणेकरून प्रत्येकाची प्रतिकार शक्ती वाढेल असे सांगितले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात तृतीयपंथी अतिजोखीम गटातील स्त्रिया, एच I V संक्रमित व्यक्ती यांचे आभा कार्डची नोंदणी करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे संचालन श्याम वहाणे समुपदेशक यांनी केले तर प्रास्ताविक जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे यांनी केले व आभार प्रदर्शन लोकेश पवार यांनी मानले यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरती इंगळे, नीता गोगटे, अजय वरठे, प्रमोद कळसकर, नरेश मंथपुरवार, जयश्री नागपुरे, अतुल गुहे, कृष्णा नागले, आदित्य पिंजरकर, प्रेमराज गुंजाळ, गौरव ढवळे, धीरज तायडे, अक्षय गोहाड, अमित बेलसरे इत्यादींनी परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.